लग्नानंतर होईलच प्रेम या सुंदर मालिकेमध्ये आता असं दाखवतात की आपल्या काव्याला आईसोबत बोलायचं असतं आणि काव्या हॉस्पिटलमध्ये आईसोबत बोलते की आई तू नको ना टेन्शन घेऊस, मी सगळं ठीक करेल. तर आई म्हणते अगं मला या भावनेनेच अस्वस्थ होतंय की उद्या तू त्या तिघांचंही मन कसं वळवशील. तर ती बोलते तू नको ना टेन्शन घेऊस आणि आपल्या नंदिनीचं दुसरंही लग्न मोडेल म्हणजे बघ ना तिच्यावरती किती अन्याय होईल आणि तिला किती त्रास होईल. पण आई तू हे का समजून घेत नाहीयेस की जरी लग्न मोडलं तरी तिला तिचं प्रेम आणि मला माझं प्रेम, ज्या मुलासोबत तिचं लग्न ठरलं होतं पार्थसोबत, तो तिला भेटून जाईल, हा का विचार करत नाहीयेस? आणि तू हवं असेल ना तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे मी. मी ना नंदिनी ताईसारखी वागायला तयार आहे. तुला म्हटले पाहिजेत की ही मुलगी तुमची आहे का असं बोलतील तुला. एवढं मी सगळं तुझं सगळं ऐकेल, सगळी कामं करेल, सगळ्यांशी नीट वागेन, सगळ्यांशी प्रेमाने राहीन, सगळं सांभाळेन. तर ती म्हणते आता मला ही योग्य वाटत नाही. आई म्हणते मला तिचा विचार करूनच भीती वाटते आणि मला ना घाबरल्यासारखं वाटतंय की नेमकं काय होणार आहे. तर तेवढ्यामध्ये हे सगळं दोघीजणी बोलतच असतात आणि तिथे पुन्हा नंदिनी दरवाजावर येते आणि ती म्हणते आई तू टेन्शन नको ना घेऊ. तेवढ्यात ती म्हणते कसलं टेन्शन गं, आईला कसलं टेन्शन आहे आणि तुम्ही दोघी माझ्यापासून काय लपवताय, मला नेमकं काय आहे ते सांगा. आता रम्याने मात्र इकडे कहरच घातलेला असतो. आता आई ॲडमिट आहे हे माहीत असूनसुद्धा हिने इकडे यांचे रूम सजवायचा प्रयत्न करते. यांना पहिली रात्र आहे तुमची, तुम्ही तुमच्या नवऱ्यांसोबत आज झोपायचं आहे असं सांगतात आणि या सगळ्या गोष्टींचा प्लॅनिंग करत असतात की याच्यामध्ये नेमकं काय करायचं. तर आता ती सांगत असते, रम्या मावशीला सांगत असते की मावशी तुला माहिती आहे का नेमकं काय करायचं आहे, जेव्हा त्या दोघी येतील तेव्हा नंदिनीला जीवाच्या रूममध्ये पाठवायचं. जीवाची म्हणजे असणार ती पार्थची रूम. आणि तुला माहिती आहे का त्यावेळेस आपल्याकडे तो एक पोस्टर आहे, तो आपण पहिल्यांदा तिच्या रूमच्या बाहेर लावायचा आणि तो पोस्टर पाहून ती जीवाच्या रूममध्ये जाणार आणि तो असेल पार्थचा रूम. आणि तेव्हा आपण तो पोस्टर हटवायचा आणि नंतर आपण त्या जागेवरती ना काव्या आणि पार्थचा पोस्टर लावायचा. म्हणजे आपण तिला नंतर आणि त्यावेळेसच ना काव्याला सुद्धा त्या रूममध्ये पाठवायची. काव्या तो पोस्टर पाहून त्या रूममध्ये जाणार आणि तिथे त्यांना भेटणार कोण, तर जीवा नाही तर पार्थ आणि नंदिनी. आणि हे सगळं काव्या पाहणार आणि त्यामुळे मोठा स्फोट होणार आणि हे सगळं आपल्याला हवं आहे. आता हे काव्याने पाहिल्यावरती काव्याची ही चिडचिड झाली पाहिजे ना, आणि या सगळीच गोष्टींचा प्लॅन करते. आता ही नंदिनी आपली इथे आईला विचारते की नक्की तुमच्या दोघींमध्ये काय चाललेलं आहे आणि नेमकं तुम्ही काय लपवता आहे. आई तू हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, डिवोर्सबद्दलच मी बोललेले आहे म्हणून काव्यासुद्धा सांगते की माझं आणि आईचं डिवॉर्सबद्दल बोलणं झालेलं आहे. तर आईला सांगते की तू हिच्याकडे लक्ष देऊ नकोस, मी सगळं सांभाळून घेईन आणि तू टेन्शन घेऊ नको, कसलंच टेन्शन घेऊ नकोस, कारण आपली काव्याचं डोकं ठिकाणावर सध्या नाही आहे आणि तू तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, तू तुझी तब्येत सांभाळ आणि मी असं काहीच होऊ देणार नाही याची मी तुला खात्री देते. मला तुझ्या तब्येतीची काळजी आहे आणि प्लीज तू तुझी तब्येत सांभाळ. आणि काहीही आता प्रत्येक वेळेसारखं ना आईला वाटतं की आता काव्या सांगते की काय, सांगते की काय, आणि नंदिनीलाही वाटत असतं की ही काहीतरी लपवते आणि वेगळंच काहीतरी बोलतीये. पुन्हा ती नंदिनी ताईला सांगते की नाही ताई, मी डिवोर्सबद्दलच बोललेली आहे, दुसरं काहीच नाहीये आणि तेच बोललेली आहे मी. आणि आईला सुद्धा भीती वाटत असते की काव्याने आता हे सगळं सांगितलं नाही पाहिजे. ती प्रत्येक वेळेस आईकडे पाहते तेव्हा आई तिला प्रत्येक वेळेस अशी मानेने खुणवत असते की आता काही सांगू नको. तेवढ्यातच पार्थ, जीवा, तिचे वडील असे सगळेजण आत येतात की आता कसं वाटतंय तुम्हाला आई, आता बरं वाटतंय ना, काळजी घ्या स्वतःची आणि कशाचं एवढं टेन्शन घेतलं, असं पार्थ आईशी बोलत असतो, सासू आईशी बोलत असतो. तर ती म्हणते की आता या लोकांना जाऊ देऊया आपण. आणि ते म्हणतात की नाही, वडील म्हणतात की आता या दोघींनाही त्यांच्या त्यांच्या घरी जाऊ दे. तेवढ्यात पार्थ म्हणतो की नको, नंदिनी आणि काव्याला इथेच थांबू दे, कारण हे तुमच्याजवळ थांबतील तर तुम्हालाही बरं वाटेल आणि त्यांनाही बरं वाटेल. नंदिनीचे वडील म्हणतात नाही जावाई बापू, आता काय गरजच नाहीये थांबायची, तिला थोडं बरं वाटतंय आणि तसं काहीही वाटलं तर मी सांगेल ना, आणि हवं तर उद्या सकाळी येऊ दे या दोघींना, पण आता तुम्ही जा घरी आणि मी आणि आरुषी आहे ना इथे, आम्ही दोघं आहोत, काही तसं वाटलं तर आम्ही कॉल करतो. तर जीवा म्हणतो ठीक आहे बरं तुम्ही आता जा. आणि आईला नंदिनी म्हणते तू कसलंच टेन्शन घेऊ नकोस, मी सगळं नीट करेल, आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवते. तर आई मात्र काव्याकडे बघून इमोशनलच असते. आणि त्यानंतर त्या दोघीही जातात आणि काव्याचे वडील म्हणतात की तुला कसलं एवढं टेन्शन आलेलं आहे, कशामुळे तुला हार्ट अटॅक आला, एवढं कशाचं तू टेन्शन घेतलंस, अस्वस्थच आहेस तू त्या दिवसापासून. तर ती म्हणते नाहीच कसलं, आणि गप्पच राहते. आता यानंतर काव्या, पार्थ, जीवा आणि नंदिनी ते त्यांच्या घरी परततात आणि तेवढ्यातच आई तिथे येते जीवाची आणि विचारते नंदिनीला की आता आईची तब्येत कशी आहे, आम्हाला आयडियासुद्धा नव्हती की असं काही झालं असेल, आम्हाला तर वाटलं रात्री तुम्ही जेवून वगैरे थोडं गप्पा मारत बसला असाल, पण नंतर हे घडलं, मला असं काही वाटलं असतं तर मी तुला, आणि तू का आलीस, तुम्ही थांबायचं ना दोघींनी तिथे. तर ती बोलते नाही, बाबाच बोलले जा म्हणून, आणि तसं काही वाटलं तर म्हणजे कळवतो म्हणून. तर ती बोलते की मीही तुझ्यासोबत आता उद्या येईल, आपण उद्या जाऊया सकाळी बघायला त्यांना. आणि ती विचारते पण नेमकं कशाचं टेन्शन घेतलं आणि हे सगळं झालं. तर ती म्हणते की टेन्शन, आणि काव्याकडे बघते नंदिनी आणि नंतर शांत राहते. आणि तेवढं जीवा बडबडायला लागतो की टेन्शन कसलं असतं गं, जीवावरती नको ते ओझं झालं आणि काही गोष्टी थोपवल्या गेल्या आणि त्यांचं बर्डन झालं की कधीतरी या सगळ्या गोष्टींचा स्फोट होतो, असं काहीतरी बडबडतो. त्याला माहिती नसतं की हे लोकं ऐकतायत माझं. आणि अचानकच पाहतो तो म्हणतो सॉरी, मला असं काही म्हणायचं नव्हतं, म्हणजे मला माहीत नाही की मी काय बोललो, असं बोलून तो तिथून निघूनच जातो सॉरी बोलून. काय माझं थोडंसं मला टेन्शन आल्यासारखं आहे म्हणून मी बोललो. तर आई त्याच्याजवळ जाते आणि म्हणते की टेन्शन नको घेऊ, सगळं ठीक होईल, कशाला टेन्शन घेतोयस, जे आहे ना ते त्या गोष्टींचा विचार कर, जे झालं गेलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी विसरून गेलं पाहिजे, तेव्हाच तर आपण नवीन गोष्टींना चान्स देऊ शकतो. आणि आता हे ऐकल्यानंतर काव्याचाही चेहरा पडलेला असतो. आता यानंतर तिथे ना सगळेच हे असतात आणि इथे येते मावशी आणि मावशी म्हणते काय गं आलात तुम्ही, आता कसं आहे, बरी आहेत ना? आणि यानंतर म्हणते आता तुम्ही ना एक काम करा, आपल्या आपल्या रूममध्ये जा. आपल्या आपल्या म्हणजे तू आता जीवाच्या रूममध्ये जायचं आणि तू पार्थच्या रूममध्ये जायचं, जा आपल्या आपल्या रूममध्ये. आता नंदिनी मात्र निघालेलीच असते. ती म्हणते ही रूम तर पार्थची आहे, पण तिथे पोस्टर माझं आणि जीवाचं लावलेलं आहे, तर नेमकं मला असं वाटतं की रूम चेंज केली असावी आईनी, त्याच्यामुळे इथे आमचं पोस्टर लावलेलं आहे जीवा आणि नंदिनी. नंदिनीला खूपच वाईट वाटलेलं असतं कारण ती रूम असते पार्थची. आणि त्यानंतर त्या रूममध्ये ती जाताना डोळ्यातून तिच्या रडू येतं आणि ती रडतेसुद्धा. आणि त्यानंतर ती रूम ओपन करते आणि आतमध्ये गेल्यानंतर तिला त्रास होतोच. आता ती असा विचार करते की ही एवढी रूम सजवली आहे, माझ्या आईवडिलांची आईची तब्येती बरी नाही आहे तरीसुद्धा एवढी रूम सजवून ठेवली आहे, थोडंही कसं वाटत काय नाही आहे. तर ती विचार करते की हे नक्कीच आत्याने केलं असणार आहे, त्याच्यामुळेच हे आहे, सासूबाईने केलं नसणारच आहे. आणि आता हा चान्स बघून ना तेवढ्यात ना रम्या पोस्टर चेंज करते, पार्थ आणि काव्याचं लावते आणि जीवा आणि नंदिनीचं काढते. आता एवढ्यातच पार्थ तिथे पटकन त्याच्या रूममध्ये येतो, तो त्याचा पोस्टर पाहतो आणि तो तिथे येतो. आता आल्यानंतर त्यालाही माहिती नसतं की नंदिनी आतमध्ये आहे. येतो आणि तो चष्मा त्याचा ठेवायला जातो, तेवढ्यात बघतो तर काय नंदिनी. आता नंदिनी निघायलाच जाते, तोपर्यंत म्हणतो थांबा नंदिनी, मला तुमच्याशी बोलायचं होतं. पार्थ विचारतो नंदिनीला, तुम्हालाही त्रास होत असेल ना जसा मला होतोय? म्हणजे ज्या मुलाबरोबर लग्न करायचं, संसार करायचा स्वप्न पाहिली, त्या मुलाबरोबर स्वतःच्या सख्या बहिणीला पाहताना तुम्हालाही त्रास होत असेल ना जसा मला होत असेल? कसं निभवता तुम्ही हे सगळं? माझी जशी घुसमट होते तशी तुमचीसुद्धा होत असेल ना? मला जसा त्रास होतोय तसा तुम्हालाही होत असेल ना? राग येत असेलच ना नशिबाचा, आईबाबांचा, काव्याचा, माझा, तरी इतक्या शांत कशा तुम्ही? त्या गावाकडच्या लोकांमुळे आपले आयुष्य विस्कटली, तुम्हालाही त्रास होत असेल ना?
त्रास, नंदिनी म्हणते त्रास त्रास होतो ना, मलाही त्रास होतो, खूप त्रास होतो. आपल्या लग्नाच्या मंडपात तुम्हाला काव्याशी लग्न करताना मला भरपूर त्रास झाला. त्यामुळे ज्या मुलासोबत माझं लग्न ठरलं होतं, ज्याच्यासोबत संसाराची मी स्वप्न बघितली, त्याच्या धाकट्या भावासोबत माझं लग्न झालं आणि उभं आयुष्य काढायचं म्हटलं तर मलाही खूप त्रास होतो. तेही त्याच्यासमोर एकाच घरात जळत्या निकाऱ्यावरून चालतोय ना असं वाटतं कधी कधी. तरी तुम्ही इतक्या शांत कशा काय? मग काय करू, मला माहीत आहे ओरडून किंचळून आरडून परिस्थिती बदलणार नाही. ज्याची सुरेख वेणी झाली असती त्या दोन धाग्या आणखी आलेत आणि सगळा गुंताच झालाय. आणि अशी खेचाखेची केली ना तर गुंता सुटण्याऐवजी वाढत जाईल आणि मग कापण्याव्यतिरिक्त कुठलाही पर्याय उरणार नाही आणि मला तो पर्याय नकोय, असं बोलून नंदिनी तिचं बोलणं संपवते. आणि पार्थला सुद्धा वाईट वाटतं की तिला किती त्रास होतोय या सगळ्या गोष्टींचा. मी एवढी शांत असं वाटतंय ना तुम्हाला, मला तर जळत्या निखाऱ्यावरून चालल्यासारखं वाटतंय. तुम्हाला काय वाटलं, मला त्रास होत नसेल? मला खूप त्रास होतोय, असं बोलून नंदिनी ती तिचं सांगणं सांगते. आणि आता पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की हे सगळं बोलतच असताना ती बोलते मी घटस्फोट घेणार नाहीये, मला तो पर्याय नकोय. आणि हे सगळं सांगताना अचानकच काव्या दरवाजा खोलते आणि काव्याने दरवाजा खोलल्यानंतर काय होतं, तिला असं वाटतं की हे नंदिनी ताई इथे, आणि तेवढ्यात रम्यासुद्धा त्याच्यामध्ये आग लावायला येते की नंदिनी तू इथे, ही तर काव्याची रूम आहे, तुझं काय आहे इथे, इथे सरळ लिहिलं होतं जीवा आणि नंदिनीची रूम वेगळी आहे, काव्या आणि पार्थ इथे लिहिलं होतं, मग तू इथे कशी काय आलीस? आणि हेच पाहून सगळं काव्याला सुद्धा शॉक बसतो. आता पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे आणि ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच ह्या एपिसोडसोबत. खूप छान आहे, सुंदर आहे, नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला डेलीचे अपडेट भेटत जातील.